लोक म्हणतात फॅशन आली. न्हावी मिशी कापायची चुकला, कटिंग चुकला की लोक म्हणतात फॅशन आली. आता फॅशनचा जमाना आलाय दादानो. दुनिया बिघडून गेली कशी न दादा फॅशन आली अशी. दुनिया बिघडून गेली कशी न दादा फॅशन आली अशी. सासू सासऱ्यांचं ठेवी न मान, आजची सून डोक्यावर पदर राहिला नाही, आई वडिलांची कदर राहिली नाही, सासू सासऱ्यांचा आदर राहिला नाही. पण इंडियन मदर कोणाला म्हणतात माहिती आहे का तुम्हाला? जी करते आपल्या आई वडिलांची कदर, जिच्या डोक्यावर असतो नेहमी पदर, जिला असतो आपल्या सासू सासऱ्यांचा आदर, तिला म्हणायचं इंडियन मदर. सासू सासऱ्यांचं ठेवी न मान, कशी विसरून गेली भान. सासू सासऱ्यांचं ठेवी न मान, कशी विसरून गेली भान. अरे बायको नांदना, अरे बायको नांदना, पोरी भेटतात का? नाही नाही नाही. आणि जरी भेटल्या तरी टिकनात. बदलून गेली सारी दुनिया. अ- अरे बायको नांदना, अरे बायको नांदना, अरे बायको नांदना नवऱ्या पाशी र दादा फॅशन आली यशी. दुनिया बिघडून गेली कशी न दादा फॅशन आली यशी. दुनिया बिघडून गेली कशी न दादा फॅशन आली यशी. आई वडिलांची नाही किव सदा मोबाईल मध्येच जीव. आई वडिलांची नाही किव सदा मोबाईल मध्येच जीव. आत्ताचा तरुण आई वडिलांकडे लक्ष नाही, कारण हातामध्ये मोबाईल आला. आई सांगते लक्ष नाही, बाप सांगतो लक्ष नाही, शाळेमध्ये लक्ष नाही. आई वडिलांची नाही किव सदा मोबाईल मध्येच जीव. आई वडिलांची नाही किव सदा मोबाईल मध्येच जीव. अरे व्हॉट्सअप फेसबुकने केली काशी न दादा फॅशन आली यशी. दुनिया बिघडून गेली कशी न दादा फॅशन आली यशी. दुनिया बिघडून गेली कशी न दादा फॅशन आली यशी. सदा तोंडात त्याच्या गुटखा अन खेळतोय जुगार मटका. आताचा तरुण व्यसनाच्या नादामध्ये बर्बाद झाला. सदा तोंडात त्याच्या गुटखा अन खेळतोय जुगार मटका. सदा तोंडात त्याच्या गुटखा अन खेळतोय जुगार मटका. पोरं बिघडून गेली कशी न दादा फॅशन आली यशी. दुनिया बिघडून गेली कशी न दादा फॅशन आली यशी. दुनिया बिघडून गेली कशी न दादा फॅशन आली यशी. पोरगी शिकली प्रगती झाली. आजची मुलगी शिकली दादानो. लोकशाहीनं मुलींना अधिकार दिला. आज मुलगी डॉक्टर, वकील, इंजिनियर मुलगी, पायलट मुलगी, कीर्तनकार मुलगी. काही पण काही मुलींनी लोकशाहीच्या अधर अधिकाराचा गैरवापर गैरवापर केला. आपल्या आईवडिलांच्या तोंडाला काळीमा फासला. काही मुलींनी पळून जाऊन लग्न करू लागल्या. पण इथे बसलेल्या सर्व मुलींना माझी एक विनंती आहे की पळून जाऊन कधीही लग्न करू नका. त्यांनी जन्म दिला आपल्याला, आपल्या अंगावरती अक्षता टाकण्याचा, आशीर्वाद देण्याचा अधिकार तरी त्यांना द्या.
पोरगी शिकली, प्रगती झाली, कॉलेजमधून पळून गेली. तिच्या बापानं घेतली फाशी न दादा फॅशन आली अशी. दुनिया बिघडून गेली कशी न दादा फॅशन आली अशी. लग्नासाठी पोरगी मिळेना. आज समाजामध्ये काय परिस्थिती परिस्थिती आहे माहिती आहे का तुम्हाला? लग्नासाठी पोरगीच मिळेना, कारण मुलींचं प्रमाण झालेलं आहे कमी आणि मुलांचं प्रमाण झालेलं आहे जास्त. जेव्हा मुलींचं प्रमाण कमी होतं तेव्हा काही काही बहादुरांनी दोन दोन लग्न केले, काही काहींनी तीन तीन बायका केल्या, काही काहींनी चार चार बायका केल्या. आमच्या गावात एक म्हातारा आहे, त्याला अर्धा डझन बायका आहेत. बायको काय बाजारचा भाजीपाला आहे का डझन डझन आणायला? या हुंड्याच्या हव्यासाच्या पोटी काही मुलींना जाळून मारण्यात आलं, काही मुलींना मुलींना विहिरीत ढकलून देण्यात आलं, काही मुलींनी त्रासाला कंटाळून गळफास घेतला, काही मुलींना गर्भातच मारण्यात आलं. हे पास धोपावलं आणि हे या हुंड्याच्या हव्यासाच्या पोटी काही मुलींना जाळूनही मारण्यात आलं. या कलियुगाची कथा काय सांगू तुम्हा पुढं व्यथा, या कलियुगाची कथा काय सांगू तुम्हा पुढं व्यथा. काय आलं पोरांच्या नशिबीर दादा फॅशन आली यशी. दुनिया बिघडून गेली कशी न दादा फॅशन आली यशी. दुनिया बिघडून गेली कशी न दादा फॅशन आली यशी. नाही ओठावर ठेवली मिशीर दादा फॅशन आली यशी. धन्यवाद.